काश्मीरमधील पहलगामच्या हल्ल्यानंतर दहशतवाद्यांची नशा उतरून भारतीय सैन्याने पराक्रम करून दाखवलाय. या युद्धात भारतीय सैन्याचा सिंहाचा वाटा असल्याने सैनिकांचे मनोबल उंचवण्यासाठी काल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने ठाणे शहरात तिरंगा सन्मान यात्रा काढण्यात आली होती. यावेळी हिंदुस्तान जिंदाबाद, वंदे मातरम, भारत माता की जय या घोषणेने संपूर्ण ठाणे शहर दुमदुमून गेले होते. शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, जिल्हाप्रमुख केदार दिघे यांच्यासह शेकडो देशभक्त शिवसैनिक बाईक रॅलीत सहभागी झाले होते. गेल्या आठवड्यात भारतीय वीर जवानांनी दहशतवाद्यांना चांगला धडा शिकवला. या पराक्रमाची देशभर कौतुक केले जात असून दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतलेल्या जवानांवर सर्वत्र कौतुक केले जात आहे. यापुढे दहशतवाद्यांनी तोंड वर काढले तर त्यांची नांगी ठेचू असा इशारा देणाऱ्या जवानांच्या पाठीमागे शिवसेना परिवार सदैव उभा राहील, असा विश्वास यावेळी राजन विचारे यांनी दिलाय. दरम्यान, हिंदुस्थानी सैन्याच्या सन्मानार्थ तिरंगा सन्मान यात्रेत शेकडो देशभक्त हातात तिरंगा घेऊन वंदे मातरम, भारत माता की जय, पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा दिल्या. यामुळे यात्रेमुळे शहरात देशभक्तीचे वातावरण निर्माण झाले होते. या यात्रेची सुरुवात धर्मवीर आनंद दिघे यांच्या शक्तीस्थळापासून झाली. त्यानंतर पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, जांभळी नाका, भंडारआळी, सिडको बस स्टॉप, अष्टविनायक चौक, दौलतनगर, कोपरी बीच, ज्ञानसाधना कॉलेज, मेंटल हॉस्पिटल, वागळे चेकनाका, रोड नंबर 16, किसननगर, वागळे सर्कल, लोकमान्यनगर डेपो, वर्तकनगर, वसंत विहार, मानपाडा, आनंदनगर, विजयनगरी, हिरानंदानी इस्टेट, मनोरमा नगर, ढोकाळी, हायलँड, बाळकुम, गोल्डन डाईज नाका, वृंदावन, श्रीरंग, राबोडी, उथळसर मार्गे टेंभीनाका, सराई, राममूर्ती रोड, गोखले रोड, नौपाडा, हरिनिवास, पाचपाखाडी महानगरपालिका व चंदनवाडी मार्गे शहीद उद्यानाजवळ या यात्रेची सांगता करण्यात आली.